नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी सचित्र भक्ती विजय कथासार त्याच्यातील पुढील कथा घेऊन आलेली आहे, तरी आपण सगळ्यांनी श्रवण करावे. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल. आणि आपल्याला जर माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका. अध्याय 52, मूर्खाचा पंडित झाला. गरुडावर बसून पांडुरंग जेव्हा तुकारामाला भेटला तेव्हा त्याला म्हणाला, तू काहीतरी वरदान माग, जे ब्रह्मदेवालाही दुर्लभ असेल असे मी तुला देईन. तुकाराम म्हणाला, मला तुझा कधीही विसर पडू नये, मला तुझ्या भक्तांचा कधीही विरह होऊ नये, तुझे भजन नेहमी मी प्रेमाने करावे, मला धनसंपदा व चारीमुक्ती नकोत, संत समागम आणि तुझे स्मरण हेच असू दे, मग कितीही जन्म आले तरी हरकत नाही. ते ऐकून पांडुरंगाला आश्चर्य वाटले. तो गरुडाला म्हणाला, सर्वस्वाचा त्याग करून व अन्नपाणीही वर्ज्य करून तुकारामाने माझी आराधना केली, त्यामुळे तो किती वाळून गेला आहे पहा. तुकाराम म्हणाला, तुमच्या पत्रात तुम्ही आशीर्वाद लिहिला आहे की जोपर्यंत कैलास आणि वैकुंठ आहेत तोपर्यंत तुकाराम चिरंजीवी राहील. मग आता तुम्ही असे का म्हणता? मी जेव्हा आपल्या भजनाला लागलो तेव्हाच कळी काळावर मात केली आहे. मग देव तुकारामाला म्हणाला, मी तसाच घाईने निघून आलो, मला भूक लागली आहे, घरात जे काही असेल ते आण. तेव्हा तुकारामाने देवाचे हातपाय धुतले, तुलसीपत्रांची माळ त्याच्या गळ्यात घातली आणि कोरडी भाकरी व पालेभाजी देवाच्या समोर ताटात वाढली. देव आवडीने जेवला. मग त्याचा ताटामध्ये तुकारामही जेवला. देव संतुष्ट झाला आणि म्हणाला, आता तू माझ्या हृदयात निवास करीत आहेस, तेव्हा वियोगाने कधीही रडू नकोस. तू जेव्हा आठवण काढशील तेव्हा मी सगुण रूपाने तुला भेटेन. असे म्हणून देव निघाला. तेव्हा तुकाराम धावत गेला व देवाच्या चरणी त्याने आपले मस्तक ठेवले. मग रुक्मिणीसह पांडुरंग पंढरपुरास परत गेला. आळंदी येथे एक ब्राह्मण अनुष्ठान करीत होता. आपल्या पुराण व व्युत्पत्ती यावी अशी त्याची कामना होती. त्याला ज्ञानेश्वराने स्वप्नादृष्टांत दिला की तू देहू येथे तुकारामाकडे जा, तो तुझी इच्छा पूर्ण करेल. तेव्हा तो ब्राह्मण तुकारामाकडे आला व त्याने दृष्टांताचा वृत्तांत त्याला सांगितला. तुकाराम चकित झाला, पण त्याने विचार केला, ज्ञानेश्वरांनी ही उपाधी माझ्या मागे कशाला लावली? कदाचित याच्या नशिबातच विद्या नसेल म्हणून कंटाळून याला मजकडे पाठविला असावा. मग तुकारामाने त्याला 11 अभंग व नारळ दिला आणि सांगितले, हा नारळ तू खा, म्हणजे तुला ज्ञान होईल. तेव्हा त्या मनुष्याला वाटले, नारळ खाऊन ज्ञान होणार नाही आणि हे प्राकृत अभंग मला काय कामाचे, असे म्हणून तो सर्व तेथेच ठेवून निघून गेला. तो गेल्यावर तुकारामाने ज्ञानेश्वराला पत्र लिहून सर्व कळविले आणि हरिस्मरण करीत तो स्वस्थ बसला. त्यावेळी असे झाले की शिवाजीच्या दरबारातील एक ब्राह्मण पुराणिकाचा एक नातलग मूर्ख होता, पण भाविक होता. तो तुकारामाच्या दर्शनाला आला तेव्हा तुकारामाने तोच नारळ त्याला खायला दिला आणि ते अभंगही त्याला देऊन टाकले. त्याने नारळ तेथेच खाल्ला आणि ते अभंग घेऊन तो घरी गेला. तेथे पुराणिक पुराण सांगत होता आणि अनेक चतुर श्रोते ऐकत होते. या ब्राह्मणाच्या ठिकाणी ज्ञान प्रकट झाले होते. पुराणिकाने एका श्लोकातील काही अर्थ सोडला होता. या ब्राह्मणाने पुराणिकाला ते सांगितले. तेव्हा या अडाणी माणसाला हे कसे आले म्हणून लोकांना आश्चर्य वाटले. पुराणिक म्हणाला, हे संस्कृत पत्र वाचून दाखव, म्हणजे माझा विश्वास बसेल. तेही त्याने अस्खलित वाचून त्याचा अर्थ सांगितला. सर्व श्रोते त्याला हे कसे झाले असे विचारू लागले. जेव्हा त्याने तुकारामाने प्रसाद म्हणून दिलेला नारळ भक्षण केल्याचे व 11 अभंग दिल्याचे सांगितले तेव्हा सर्वजण तुकारामाच्या योग्यतेबद्दल आश्चर्य करू लागले. मूर्ख मनुष्याला अशा रीतीने अद्भुत ज्ञान झाले ही बातमी चिंचवड येथे ब्राह्मणांना कळली. तेव्हा आपण तुकारामाची उगाच हेटाळणी करतो, तो कोणीतरी अवतारी पुरुष असावा. आपण त्याला येथे बोलवून तू खरोखरी कोण आहेस असे विचारावे, असे ते ब्राह्मण आपसात म्हणू लागले. त्यांनी त्याप्रमाणे तुकारामाला बोलविण्यास काही माणसे पाठवली. ते लोक देहूस आले व त्यांनी पाहिले तो तुकाराम हरिकीर्तन करीत होता. नामाचा प्रचंड गजर चालला होता असे त्यांना दिसले. तेथे लोक एवढे बेभान झाले होते की मशाल हातात धरणारे लोकही उड्या मारत होते. एक मनुष्य मशाल हातात धरून असाच नाचत होता की मांडवाच्या कापडाला मशाल लागून मांडव पेटू लागला. तो तिकडे गोंदिया येथे एक अद्भुत वर्तमान घडले. शेख महम्मद नावाचा एक चांभार वैष्णव होता. तो कीर्तन करत होता. कथेला अद्भुत रंग आला होता. तेवढ्यात शेख महम्मदाने उंच उडी मारून तेथील मंडप हाताने चोळला व पुन्हा खाली उडी मारली. तेथील श्रोते आश्चर्याने विचारू लागले, हे तुम्ही काय केलेत? तेव्हा तो म्हणाला, तिकडे देहू गावात तेथील मांडवाला आग लागली आहे, मी ती विझवली. तेव्हा श्रोत्यांनी विचारले, तुकारामाच्या भजनात पांडुरंग स्वतः येतो ना, मग त्याने ते काम का नाही केले?
शेख महम्मद म्हणाला, देवही देवपणा विसरला होता आणि भक्तही भक्तपणा विसरले होते. माझ्या ते लक्षात आले आणि मी ते काम करून टाकले एवढेच. श्रोते म्हणाले, याची आपण प्रचिती पाहूया. तेव्हा शेख महम्मदाने सांडणी स्वाराबरोबर पत्र पाठविले. त्याच्या दुसऱ्या दिवशी उत्तर आले. मांडवाला आग लागली होती. 1.5 हात छिद्र पडले होते. हे खरे आहे, पण कीर्तनात ते कोणाच्याच लक्षात आले नव्हते. ते सकाळी लक्षात आले. हे पत्र येताच लोकांनी फारच नवल वाटले. असो. याच वेळी चिंचवडची माणसे देहूला आली होती. त्यांना तुकारामाला काही विचारण्याचे भानच राहिले नाही. ते तेथेच रमले. चिंचवडच्या ब्राह्मणांनी वाट पाहून आणखीन एक माणसाला पाठविले. तोही तेथेच रमला. तिसरा मनुष्य पाठविला. त्याचीही तीच गत झाली. त्या सर्वांनी तुकारामाला काही निरोप न सांगताच परत जायचे ठरविले. पण तुकारामाला ते कळले आणि चिंचवडचे ब्राह्मणच आपल्या दर्शनाला येणार आहेत असेही त्याला कळले. तो लगबगीने उठला आणि ब्राह्मणांना असा त्रास देणे योग्य नाही असे वाटून चिंचवडला निघाला. ब्राह्मण त्याला वाटेतच भेटले. त्यांनी तुकारामाची स्तुती केली, त्याचा सन्मान केला आणि एकांतात प्रेमाने त्याला विचारले, आमच्या मनात अशी जिज्ञासा आहे की आपण कोण आहात? तुकारामाला वाटले, यांना प्रत्यक्ष प्रचिती दाखवल्याशिवाय यांचे समाधान होणार नाही. म्हणून त्याने आपले मांडीचे मांस चिरून दाखविले. तो त्यातून फक्त कापूस बाहेर आला. याच्या अंगात रक्तमांस नसताना हा जिवंत कसा राहतो याचे ब्राह्मणांना अत्यंत आश्चर्य वाटले. ते मनात म्हणू लागले, याला मनुष्य कसे म्हणावे, हा दिव्य पुरुषच आहे. त्याच्या पाया पडू लागले. तो तुकारामाने त्यांची मस्तके पटकन वर धरून तो स्वतः त्यांच्या पाया पडला आणि म्हणाला, आमच्या स्वामीने भृगूची लात हृदय धारण केली आहे, तेव्हा तुम्ही आम्हाला पूज्यच आहात. ब्राह्मण म्हणाले, अहो, तुम्ही स्वतःला हीन लेखू नका. विष्णुभक्त सर्वांनाच पूज्य असतात. व्यासांनी एका गवळ्याची कीर्ती पुराणात लिहून ठेवली आहे. रामभक्तीने वानरही धन्य झाले. गरुड हा पक्षी असून सर्वांना वंद्य झाला. तेव्हा विष्णुभक्तांची कीर्ती त्रिभुवनात दुमदुमत आहे. नंतर त्या ब्राह्मणांच्या आग्रहावरून तुकाराम चिंचवडला गेला. तेथे एक रात्र कीर्तन करून नंतर लोहगाव येथे लोकांच्या आग्रहावरून एक महिनाभर लोहगावास कीर्तन करण्यासाठी राहिला. लोहगावात तुकाराम महिनाभर कीर्तन करीत राहिला.
पंढरपूरला एक हरिदास कीर्तन करण्यासाठी गावोगाव फिरत लोहगावाकडे चालला होता. त्याला वाटेत घोड्यावर बसून चाललेला एक व्यापारी घोड्यावर बसल्या बसल्या डुलक्या घेत आहे असे दिसले. त्याने विचारले, तुम्हाला घोड्यावर बसल्या बसल्या झोप कशी काय येते? तेव्हा तो व्यापारी म्हणाला, लोहगावास तुकाराम बुवा आले आहेत. तेथे जो रात्रभर कीर्तन चालते, मलाही जागरणे झाली, त्यामुळे आता मला झोप येत आहे. ते कळताच हरिदासाला वाटले की जेथे असा प्रासादिक कीर्तनाचा थाट आहे तेथे आपल्या पाठांतराचा कितीसा प्रभाव पडणार. तेव्हा दुसऱ्या गावाला जावे हे बरे असे ठरवून तो पुढच्या मार्गाला लागला. पण ही बातमी गावकऱ्यांकडून तुकारामाला कळली. तेव्हा त्याला बोलवून आणण्यास तुकाराम स्वतः निघाला. काही लोकांना धावत पुढे पाठवून हरिदासाला गाठून परत या, तुम्हाला तुकाराम बोलवायला येत आहे असा निरोप पाठविला. निरोप मिळताच हरिदास थांबून परत वळला. तुकारामाची आणि त्याची वाटेतच भेट झाली. हरिदास म्हणाला, माझ्या मुलाच्या वैशाखात लग्न आहे, तेव्हा गावोगाव कीर्तन करून काही प्राप्ती करावी म्हणून फिरत आहे. तेव्हा तुकारामाने व गावकरी मंडळींनी त्याला लोहगावास बोलविले व त्याची कीर्तने ठेवली. त्याला राहायला चांगली जागा दिली आणि त्याच्या जेवणाची चांगली व्यवस्था केली. महिनाभर कीर्तन झाल्यावर तुकारामाने गावकऱ्यांना सांगितले की आता या हरिदासाला चांगली बिदागी द्या, पण गावात जे लहान थोर असतील त्यांच्याकडून त्यांच्या शक्तीप्रमाणे वर्गणी घ्या. गावकऱ्यांनी ते मान्य केले. पण गावातल्या धनिक पुढाऱ्यांनी प्रत्येकाच्या नावापुढे मोठे मोठे आकडे घातले आणि गावात जाऊन वर्गणी गोळा केली. सर्व द्रव्य तुकारामासमोर ठेवले आणि म्हटले, आता आपणच आपल्या हाताने द्यावे म्हणजे झाले. तेव्हा या लोकांना गर्व झाला आहे असे ओळखून त्यांचा गर्व नष्ट करण्यासाठी तुकाराम त्यांना म्हणाला, वर्गणी न देणारा असा गावात कोणी चुकून राहिला आहे का? गावकरी म्हणाले, गावात एक साळी आहे, तो दुष्ट असून कोणाला काहीही देत नाही. तेव्हा तुकाराम म्हणाला, त्याच्याकडे जा आणि त्याला माझा निरोप सांगा की सर्वांनी वर्गणी दिली आहे, तरी तू एकटा नाही म्हणू नकोस. रुका अधेला जे काही देता येईल ते दे. तेव्हा गावकरी साळ्याकडे जाऊन त्याच्या अंगणात उभे राहिले. एवढे लोक अंगणात आले आहेत तरी तो काहीच बोलला नाही. त्याने त्यांची दखलही घेतली नाही. तेव्हा आपण तुकोबाच्या भिडेखातर उगाच या मूर्खाच्या नादी लागलो असे लोक एकमेकांशी म्हणू लागले. थोडा वेळ थांबून शेवटी ते म्हणाले, पंढरपूरचे हरिदास गावात एक महिनाभर कीर्तन करीत आहेत, त्यांना बिदागी द्यायची आहे. तुकोबाने आम्हाला तुमच्याकडे पाठविले आहे.
तो तात्काळ संतापला व म्हणाला, त्या तुकारामाने बडबड मांडली आहे तेव्हापासून तुम्हाला वेड लागले आहे. स्वतःच्या संसाराचे वाटोळे करून आता माझ्या मागे का लागलात? घरी थाळी वाटईसुद्धा नाही. मी तुम्हाला काय देऊ? तुम्ही लोकलज्जा सोडून कीर्तनात नाचत असता. त्याची पत्नी मध्ये रडू पडून म्हणाली, तुम्ही तोंडाने एक सरळ शब्द बोलत नाही. गावातले एवढे मोठे मोठे लोक अंगणात येऊन उभे आहेत, त्यांना बसायला सुद्धा तुम्ही जागा दिली नाही. हे तुम्हाला शोभतं का? आता विवेक करून त्यांना काहीतरी द्यावे. बायकोचे बोलणे ऐकून तो आणखीनच संतापला व म्हणाला, एक तांब्या घरात आहे, तो देऊन टाक. तेव्हा तिने घरातील तांब्या आणून त्याच्या हाती दिला. तो पितळेचा तांबा त्याने डाव्या हातानेच गावकऱ्यांना दिला. तेव्हा हा मोठा लाभ झाला. शुष्क काष्टाला अंकुर फुटला असे म्हणत ते तुकारामाकडे आले व त्यांनी त्याच्यापुढे तो तांब्या ठेवला. तुकाराम म्हणाला, वा वा, तो साळी मोठा उदार दिसतो. त्याने सोन्याच्या तांब्या दिला. तुम्हाला काही परीक्षा झालेली दिसत नाही. गावकरी म्हणाले, अहो, तो पितळेचा तांबा आहे, पण परीक्षा करून पाहताच तो तांब्या सोन्याचा आहे असे दिसून आले. सर्वजणांना आश्चर्य वाटले. मग हरिदासाला बोलवून त्याचा सन्मान करून गावकऱ्यांनी त्याला स्वतः जमलेले पैसे दिले व नमस्कार केला. तुकाराम म्हणाला, येथील गावकरी फार उदार आहेत. त्यांनी हे सर्व पैसे वर्गणी काढून जमविले आहेत. एक गरीब साळी तर फारच उदार आहे, पण त्याने तर हा सोन्याचा तांब्या मनोभावाने तुम्हाला दिला आहे. आता तुमच्या पुत्राचा विवाह थाटात करावा. हरिदास अत्यंत संतुष्ट होऊन पंढरपुरास गेला. आपण मोठे दानशूर हा गावकऱ्यांचा अभिमान मात्र नष्ट झाला. तेथून तुकाराम देहूला परत आला. काही दिवसांनी त्याला स्वप्नात एक दृष्टांत झाला. तो इंद्रायणीवर स्नानाला चालला होता. तेव्हा पांडुरंगाने विप्रवेश धारण करून वाटेत त्याची भेट घेतली व त्याच्या मस्तकावर हात ठेवून त्याला उपदेश केला. तुकारामाने त्याला घरी येऊन भोजन करण्याचा आग्रह केला. तेव्हा तो म्हणाला, जेवणात मला पावशेर तूप लागते, ते जर देत असशील तर मी घरी येतो. तुकारामाने ते मान्य केले व त्या ब्राह्मणाला घरी आणून आपल्या पत्नीला सांगितले, हे ब्राह्मण उपाशी आहे, त्यांना शिधा काढून दे आणि पावशेर तूप पण दे. तेव्हा त्याची पत्नी संतापली आणि म्हणाली, मी यांना कोठून पावशेर तूप आणून देणार? तिचे ते कठोर वचन ऐकून तो ब्राह्मण तत्काळ निघून गेला. तुकाराम जागा झाला आणि त्याच्या मनात आले, आपल्या पत्नीच्या कठोरपणेमुळे आपले गुरु न जेवताच निघून गेले. त्याला स्वप्नात मिळालेला उपदेश आठवेला व बाबाजी चैतन्य यांनी आपल्याला रामकृष्ण हरी हा मंत्राचा दीक्षा दिली होती व शिष्य म्हणून आपला अंगीकार केला असे पाठविले आठवले. तेव्हापासून रामकृष्ण हरी हा मंत्राचा जप तुकारामाने अखंड चालू ठेवला. तो अधिक प्रेमाने हरिकीर्तन करू लागला आणि त्याचे अभंग भक्तांच्या तोंडी घोळू लागले. पण त्याची थोरवी अनेक लोकांना सहन झाली नाही. तुकारामाच्या अभंगाच्या वह्या पाण्यात बुडवून टाकाव्या, ह्या कर्ममार्ग सगळा बुडवला. भक्तिमार्गाशिवाय हा काहीच बोलत नाही, हे बरे नाही, असे ठरवून ते तुकारामाकडे आले व त्याच्या अभंगाच्या वह्या त्याच्याकडून काढून घेऊन त्याला म्हणाले, तू प्राकृत अशुद्ध भाषा लिहितोस, ही कोणीही ऐकू नये अशी आहे. ह्या तुझ्या वह्या आम्ही इंद्रायणीत बुडविणार आहे. 13 दिवसांनी त्या बाहेर काढू. त्या जर कोरड्या राहिल्या तर तुझे कवित्व प्रमाण मानू. त्यांनी खरोखरीच दगड बांधून त्या वह्या इंद्रायणीत बुडविल्या. तुकारामाला फार वाईट वाटलं. तो मग देवळात जाऊन पांडुरंगाजवळ धरणे धरून बसला. तो देवाला म्हणाला, माझ्या स्वप्नात येऊन नामदेवाचे बाकी राहिलेले अभंग माझ्याकडून लिहून घेतलेस, ते बुडविण्यासाठीच का? बरे, तुझ्या मनाला येईल तसे कर. असे म्हणून तो सतत देवाला ध्यान करीत बसला. तेव्हा त्याच्यासमोर बालरूपाने प्रकट होऊन पांडुरंगाने त्याला अभय दिले आणि त्याच्यावरील अरिष्ट निवारण करण्याचे वचन दिले. 13 दिवस तुकाराम देवाच्या दारात उपोषण करीत राहिला होता. 13 दिवसांनी जेव्हा लोकांनी वह्या बाहेर काढल्या तेव्हा त्या कोरड्या आहेत असे दिसून आले. त्यांना पश्चाताप होऊन त्यांनी त्या वह्या तुकारामासमोर आणून ठेवल्या आणि तुकारामाला नमस्कार केला. ते पाहताच तुकारामाचा आनंद गगनात मावेना. त्याने 7 अभंग तेथेच रचले व त्यांना म्हटले, हे देवा, मी तुला खूप त्रास दिला आहे. माझ्यासाठी तुझ्यावर मी फार भार घातला. 13 दिवस तुला पाण्यात उभे राहायला लागले आणि माझ्या वह्या सांभाळाव्या लागल्या. आता येथे पुढे अशी चूक मी करणार नाही. असे म्हणून त्याने वारंवार पांडुरंगाची स्तुती केली व क्षमा मागितली आणि नंतर आपल्या अंतरंगात शिरून मनोमन देवाला आलिंगन दिले. तुकाराम सदेह स्वर्गाला गेल्याची कथा पुढे सविस्तर लिहावी असा मनात विचार येतो तोच हृदयस्थ पांडुरंग सांगू लागला की तुकाराम चिरंजीवी असून तो येथेच आहे. जे प्रेमळ भक्त असतात त्यांना तो स्वप्नात दर्शन देतो. जसे अनुसयासुत दत्तात्रय स्वेच्छेने कुठेही संचार करतात त्याप्रमाणे तुकाराम संचार करतो. तो जगद्गुरू असून ज्याच्या अंतःकरणात शुद्ध प्रेम असेल त्याला उपदेश देतो.
संत तुकाराम हाच माझा गुरु असून त्याने एकांतात मजवर कृपा करून माझ्याकडून हा ग्रंथ लिहून घेतला आहे, असे महिपतींनी लिहून ठेवले आहे. निळोबाच्या स्वप्नात येऊन तुकारामाने त्याला प्रेरणा दिली. ही गोष्टही तुकाराम चिरंजीवी असून शुद्ध भक्तिभावाने तो भेटू शकतो हेच दर्शविते. याबाबतीत लोकांनी मुळीच संशय घेऊ नये. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल, श्री विठ्ठल रखमाई पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.